तर बघा, आपला पहिलाच प्रयत्न हा यशस्वी झालेला आहे. स्वागत आहे आपलं माझ्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarpamitra Vani. हे दादा आहे श्रीराम दादा महाले, गाव हस्ते दुमाळा, मळ्याची वस्ती आहे. त्यांच्याकडे बघा एक विहिरीमध्ये साप पडलेला आहे. तर दादांनी दिसता क्षणी मला बोलवलेलं आहे. तर बघू आपण काळजी, सुरक्षितता, मेहनतीनुसार रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. विहीर बघू शकता आपण, हीच ती विहीर आहे आणि विहिरीच्या काठाला साप कुठं बसला आहे आपण बघा. हे बघा, तर बघूया आपण काढल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती देऊ. धूळ नागिन जातीचा साप आहे.
मग ते रात्री सकाळी पाहिलं मी, ते पडलं असेल इकडून टोकऱ्यावरून किंवा इकडून खाली गेलं.
हे चांगलं आहे काय?
नागिनच आहे का? व्हिडिओ काढ चालू आहे का?
विहिरीतील साप काढण्यासाठी स्पेशल आकडा बनवलेला आहे. तर बघू आपला प्रयत्न किती यशस्वी होतो. हा जो साप आहे खूप चंचल असतो, तरबेज असतो, खूप फास्ट पद्धतीने पळत असतो. तर बघा, आपला पहिलाच प्रयत्न हा यशस्वी झालेला आहे. हे बघा, तर बघा, या सापाची ओळख सांगायची म्हटली तर हा धूळ नागिन जातीचा साप आहे. खूप चंचल असतो, तरबेज असतो. बघा, माहितीसाठी आपण साईडला एक फोटो टाकत आहे या सापाबद्दल माहिती.
कसं चावण्यासाठी
अटॅक करतो.
नागिनच आहे का हो?
हा, नागिन.
लय बाहेर सापडलं ही.
तर बघा, तुम्हाला बिना माहिती, बिना अनुभवाशिवाय तुम्ही असा कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापाच्या माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, साप चावल्यावर मृत्यू हे अटळ असतं, योग्य वेळी उपचार झाला नाही तर.
बरणी टाकी.
चला तर आपण याला काळजी आणि मेहनतीनुसार योग्य प्रकारे एका कापडी पिशवीमध्ये पॅक करणार आहे. पुढील कॉल वेटिंगवर आहे आपल्याला, म्हणून आपण त्वरित पॅक करत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपण काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.